नमस्कार लातूरकर, कसे आहात? आज तुमच्याशी संवाद साधण्याचं औचित्य असं आहे की आम्ही येतोय तुमच्या लातूरमध्ये.
राज्य नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये विजेतं ठरलेलं पारितोषिक प्राप्त नाटक आपल्या छत्रपती संभाजीनगरचं नाटक आहे, नास्ति तृष्णा समो व्याधि.
नाटकाचं नाव आहे नास्ति तृष्णा समो व्याधि. राज्यनाट्य स्पर्धेतलं विजेते नाटक घेऊन येत आहोत. याचे लेखक आहेत अमेय दक्षिणदास.
लिहिलेलं आणि दिग्दर्शित केलेलं आहे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध लेखक आणि दिग्दर्शक अमेय दक्षिणदास सर यांनी.
आमच्या नाटकाची प्रस्तुती घेऊन यंदा लातूरमध्ये येत्या रविवारी म्हणजेच दोन जूनला संध्याकाळी साडेसात वाजता दगडोजीराव देशमुख ऑडिटोरियम येथे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की या.
लातूरकरांनो, तुम्ही सगळे या, आम्ही येतोय तुमच्या भेटीला. सायंकाळी साडेसात वाजता दगडोजीराव देशमुख नाट्यगृह.
नमस्कार, मी योगेश शिरसाट आणि लातूरकरांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. माझ्या आवडत्या लेखकाचं, आवडत्या दिग्दर्शकाचं आणि माझे आवडते नट नटी ज्यात काम करतात असं माझं आवडतं नाटक नास्ति तृष्णा समो व्याधि येत्या दोन तारखेला दगडोजी देशमुख सभागृह लातूर इथं इथं सादर होतं आहे. तर मला तर ते नाटक प्रचंड आवडलं आहे आणि लातूरकरांना मला आवाहन करायचं आहे की तुम्ही सुद्धा हे नाटक जरूर बघा, तुम्हालाही खूप आवडेल. धन्यवाद.
नमस्कार लातूरकर, मी शैलेश कोरडे. मी आपल्याला एक विनंती करायला आलो. दोन जून दोन हजार चोवीस सायंकाळी साडेसात वाजता दगडोजीराव देशमुख नाट्यगृह, मार्केट यार्ड, लातूर येथे नास्ति तृष्णा समो व्याधी या अमेय दक्षिणदास लिखित आणि दिग्दर्शित व्यावसायिक नाटकाचा नाट्यप्रयोग होणार आहे. तरी माझी तमाम रसिकांना नम्र विनंती आहे, आपण या नाटकाचा आस्वाद जरूर घ्यावा. अत्यंत दर्जेदार असं हे व्यावसायिक नाटक, आपल्या मराठवाड्याच्या कलाकारांचा सगळा सहभाग यात आहे आणि आपण चुकवू नये असा हा नाट्यप्रयोग आहे. तर दोन जून दोन हजार चोवीस सायंकाळी साडेसात वाजता दगडोजीराव देशमुख नाट्यगृह, मार्केट यार्ड, लातूर येथे हा प्रयोग होणार आहे. तरी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की आपण या नाटकाचा आस्वाद जरूर घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी श्याम राजपूत. संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ निर्मित आणि त्रिवा एंटरटेनमेंट प्रस्तुत महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेचं विजेतं नाटक, दोन अंकी मराठी नाटक नास्ति तृष्णा समो व्याधी याचा प्रयोग होतोय दोन जून लातूरला. मित्रांनो, हे नाटक माझा मित्र, खूप जुना मित्र अमेय दक्षिणदास याने लिहिलं आहे आणि त्यानेच दिग्दर्शितही केलं आहे. अतिशय दर्जेदार लिखाण असतं त्याचं आणि अतिशय वेगळ्या पद्धतीचं दिग्दर्शन त्याचं आहे. यात माझे दोन मित्र महेश सचिन तलवार आणि श्रुती कुलकर्णी हे देखील आहेत. तर या नाटकाचा प्रयोग होतोय दोन जूनला लातूरला दगडोजीराव देशमुख ऑडिटोरियम इथे सायंकाळी साडेसात वाजता प्रयोग सुरू होणार आहे. तर तिकीटं लगेच बुक करा, तुम्हाला एक पूर्ण कलाकृती बघण्याचं समाधान नक्की मिळेल. धन्यवाद.